आता बदलापूर आणि अंबरनाथ शहरातील नागरिकांना फक्त आणि फक्त अवघ्या दहा रुपयांमध्ये उपचार मिळणार आहेत आणि तेही डॉक्टर हितेश कांबळे यांच्या विशेष प्रयत्नांनी. कसं ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. सर्वोदय नगरमधील असणारं आदियोगी कप क्लिनिक आणि फाउंडेशन यांचा वर्धापन दिन नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याच दिवसाचं औचित्य साधत डॉक्टर हितेश कांबळे यांनी एक आगळावेगळा उपक्रम राबविला. वर्धापन दिनानिमित्त आदियोगी कप क्लिनिकचे डॉक्टर हितेश कांबळे यांनी एक कार्ड लॉन्च केलाय. यामध्ये पन्नास वर्षांवरील नागरिकांना कार्डचा लाभ घेता येणार आहे. केवळ दहा रुपयांमध्ये करण्यात येणाऱ्या तपासणीमध्ये सर्दी, खोकला, थंडी, ताप आणि संसर्गजन्य आजारांचा समावेश असणार आहे. विशेष म्हणजे तपासणी झाल्यानंतर पेशंटला रुग्णालयात भरती करावं लागलं तर त्याचाही संपूर्ण खर्च अवघ्या दहा रुपयातच होणार आहे. त्यामुळे नागरिकांना या कार्डचा मोठा फायदा होणार आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या कार्डचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर हितेश कांबळे यांनी केलं आहे.
आदियोगी आरोग्य कार्ड जे आहे हे आम्ही आज लॉन्च करत आहे. ह्याचं <clears throat> यामध्ये आम्ही पन्नास वर्षावरील थंडी, सर्दी, ताप, खोकला, टायफॉइड, व्हायरल जेवढे पण आजार आहेत आपण त्याच्यावरती मुळात फक्त दहा रुपयामध्ये ट्रीटमेंट करणार आहोत. त्यामध्ये त्यांची ब्लड टेस्टपासून सलाईन वगैरे जी काही ट्रीटमेंट आहे ती सगळी इन्व्हॉल्व असणार आहे. तर हा लाभ घेण्यासाठी पन्नास वर्षावरील जेवढे पण रुग्ण आहेत त्यांनी इथे येऊन त्यांचं आधार कार्ड सबमिट करायचं आहे, झेरॉक्स कॉपी, आणि त्यांना हे कार्ड आणि एक युनिक इथे त्यांना नंबर दि दिला जाईल. मग जेव्हा पण त्यांना गरज असेल तेव्हा ते येतील आणि हे कार्ड दाखवून त्यांची ट्रीटमेंट सुरू करतील. हो, I P डीसुद्धा ह्यामध्ये इन्व्हॉल्व आहे.
खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे आम्हाला ह्या दोन वर्षामध्ये. आम्ही इथे आमच्या क्लिनिकमध्ये सर्व जे मस्क्युलोस्केलेटन डिसीज आहेत किंवा स्किन डिसीज आहेत, अस्थमॅटिक ट्रीटमेंट आहेत, ह्याच्यावर आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथिक या दोन्ही पद्धतीने ट्रीटमेंट करतो. त्याचप्रकारे काही थेरपीज पण केल्या जातात, जसे कायरोप्रॅक्टिक ॲडजस्टमेंट, कपिंग थेरपी आणि पंचकर्म थेरपी यासारख्या थेरपी करून आम्ही अनेक रुग्णांना ह्याच्यामध्ये रिलीफ दिलेला आहे. जसं आत्ता सांगितलं तसंच की आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथिक दोन्ही उपचार दिले जाणार आहेत, ज्यामध्ये अस्थमा आहे, मस्क्युलोस्केलेटन डिसीज आहे, ऑस्टिओआर्थरायटिस आहे, स्किन डिसीज आहे, या सगळ्यांमध्ये आम्ही ह्याच्यावर उपचार करणार आहोत.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.